कल्याण काळे हा जालना मतदारसंघाच्या इतिहासातील सर्वात निष्क्रिय खासदार, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची हॉटेल मेरिटवर टीका. कल्याण काळे हा जालना लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासात आजपर्यंत झालेल्या सर्वात निष्क्रिय खासदार असल्याची घणाघाती टीका ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी आज दिनांक सहा रोजी रविवारी दुपारी बारा वाजता हॉटेल मेरिट इथं खासदार काळे यांच्यावर केली आहे. त्यांना निवडून देणं ही जालन्यातील मतदारांची सर्वात मोठी चूक असल्याचं देखील वाघमारे यांनी नमूद केलंय. माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी मंजूर करून आणलेली कामं आपण मंजूर करून आणल्याचा दावा काळे करत असून ते जनतेची फसवणूक करत असल्याची टीका वाघमारे यांनी केली आहे. मतदारसंघातील प्रश्नांबाबत त्यांनी संसदेत काय आवाज उठवला आणि कोणते प्रश्न उपस्थित केले हे खासदार काळे यांनी जनतेला सांगायला पाहिजे, अशी मागणी देखील त्यांनी केली. काळे जनतेची कामे करण्याऐवजी स्वतःचे खळगे भरण्यासाठी संसदेत जाऊन बसलेले आहेत, त्यामुळे ते जनतेचे प्रश्न मांडताना तिथं दिसत नाही, तर ते फक्त संसदेत बाकावर बसलेले दिसतील. काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी सुद्धा काळे काहीच काम करत नसल्यानं त्यांच्याकडे लक्ष द्यायला हवे, त्यांना जाब विचारायला हवा, अशी मागणी वाघमारे यांनी केली आहे.
या जालन्यामध्ये अनेक लोकांच्या हत्या होतात. जालन्यामध्ये खंडणीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना त्रास देणं सुरू आहे, झुंडगिरी झुंडशाही सुरू आहे. याच्यासाठी सुद्धा ज्या निष्क्रिय खासदाराने आवाज उठवला नाही तो निधीसाठी आणि विकासासाठी काय आवाज उठवणार? कारण की कल्याण काळे माझ्या मते इतिहासातील म्हणजे आजपर्यंत लोकसभा जशा लोकसभेचं खासदार पद ज्यावेळेसपासून मिळतात तेव्हापासून आजचा पहिला खासदार असेल कल्याण काळे की इतका निष्क्रिय खासदार यापूर्वी बी झालेला नाही आणि इथून पुढे होणार नाही. कारण कल्याण काळे आता फक्त कुठेतरी मागच्या खासदारांनी केलेल्या काम किंवा मागच्या खा खासदारांनी आणलेला निधी याच्यावरच कुठेतरी माझ्या मते मी केलं असं दाखवण्याचा प्रयत्न करतील. परंतु कल्याण काळे हे अत्यंत निष्क्रिय खासदार आहेत. ही जालनेकरांनी त्यांना निवडून देणं ही जालनेकरांसाठी मोठी चूक झाली. यानंतर अशा बाहेरच्या माणसाला आणि निष्क्रिय माणसाला इथून पुढे जालनेकर कधीही निवडून देणार नाहीत.
सांगा की नवीन निधीविषयी तुम्ही काय सांगाल बरं जालना?
मला तर वाटतं त्यांनी सांगितलं पाहिजे जालनेकरांना त्यांनी नवीन निधी किती आणला, सभागृहात किती वेळा बोलले, सभागृहात जालनेकरांच्या समस्या, पाणी प्रश्न असेल, जालन्यामध्ये सध्या रस्त्याचा बिकट प्रश्न, जिथं रस्ते झाले तिथं रस्त्यामध्ये पोल आहेत. म्हणजे जालना शहरापेक्षा शहर आणि जालना जिल्ह्यामध्ये आता पाणी टंचाईचा सा सावट आहे. यामध्ये सगळ्या गोष्टीकडे त्यांनी काय केलंय आणि लोकसभेमध्ये त्यांनी आता पाठीमागं कधी आवाज उठवला का? या राज्यातील अनेक खासदार लोकसभेमध्ये आपल्या आपल्या मतदारसंघासाठी भांडलेले आपण पाहिले, परंतु कल्याण काळे त्या लोकसभेमध्ये मला तर वाटते जाऊनच बसलेले नसतील, कारण की त्यांना खासदार होणं महत्वाचं होतं. लोकांचे कामं करण्यासाठी ते खासदार झालेले नाहीत, स्वतःची खळगी भरण्यासाठी ते खासदार झाले.
जालना जिल्ह्यामध्ये जे आहे सध्या पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात भेडसावते. पाणी टंचाईवर तुम्ही बोलायला तयार नाही.
हे मग हे असेच खासदार निवडून देतो आपण. असे लोक आज काँग्रेस आणि महाविकास आघाडी विरोधी पक्षात आहे, असे काँग्रेसला निवडून दिलेले लोक जर बोलत नाही याच्यामुळे पक्ष संप संपलाय. खरं तर पक्षश्रेष्ठीनं ह्या लोकांचे कान टोचले पाहिजे, पक्षश्रेष्ठीनं यांना जाब विचारला पाहिजे, कारण की कुठेतरी काम करतायत की नाही करतात हे पक्षश्रेष्ठींचं सुद्धा काम आहे. खासदार आपला काय करतोय, ज्याला लोकांनी भरघोस मताने निवडून दिलंय आणि तो जर काहीच करत नसेल तर असे खासदार पुन्हा त्यांनी जालनेकरांसाठी अशा लोकांना तिकीट दिले नाही पाहिजे. खरं तर काँग्रेसने तिकीट देऊन यांना मोठी चूक केली, कारण काँग्रेसला सुद्धा वाटलं नसेल की कल्याण काळे ते निष्क्रिय असतील म्हणून.